Are you ready? Ladies and gentlemen.
Hey, what's up everybody, welcome to my vlog RDX. Guys, recently मी महाकुंभला गेलो होतो, Ulhasnagar to Prayagraj on my scooty. तर 9 दिवसाचा प्रवास झाला. तर कुठं कुठं राहिलो आम्ही आणि किती खर्च आला, पेट्रोलचं, जेवणाचे म्हणजे फूड्सचं किती खर्च झालं, हॉटेलचं भाडं किती लागलं, या व्हिडिओमध्ये मी ते सांगणार आहे. तर चला सुरू करूया. तर गाईज, तर 26 जानेवारी 2025ला मी राईडला सुरुवात केली होती. तर पहिल्या दिवशी आम्ही राहिलो होतो इंदोरमध्ये, कर्नावट हॉटेलचं नाव होतं. तर तिथं रूमचं भाडं होतं 1000 रुपये आणि पेट्रोलचा खर्च लागला उल्हासनगर टू इंदोरपर्यंत 2000 रुपये. आणि जेवणाचे आम्हाला खर्च आला म्हणजे नाश्ता, ब्रेकफास्ट, सकाळपासून पाणी वगैरे ऑल इन्क्लुडिंग फूड 600 रुपये खर्च आला जेवणाचा. म्हणजे 26 तारखेला टोटल खर्च झाला 3600 रुपये. नंतर मग 27 तारखेला निघालो परत दुसऱ्या दिवशी, तेव्हा पेट्रोलचा खर्च आला 1400 रुपये, जेवणाचा खर्च आला 550 रुपये, राहण्याचा खर्च आला 1100 रुपये, म्हणजे एकूण 3060 रुपये. नंतर 28 जानेवारी 2025ला पेट्रोलचा खर्च आला 1150 रुपये, जेवणाचा खर्च आला 525 रुपये, रूमचा खर्च आला 800 रुपये, म्हणजे एकूण 2475 रुपये. नंतर 29 जानेवारी 2025ला आम्ही prayagrajला पोचलो. पण prayagrajला काय आम्ही राहिलो नाही, स्नान वगैरे करून आम्ही रिटर्न आलो. मिर्झापूर करून सिटी आहे, मिर्झापूरमध्ये राहिलो. तर तिथे रूम साधं होतं, एवढा काय खास नव्हता. गर्दी असल्या कारणामुळे रूम भेटला ती मोठी गोष्ट. मग तिथे रूमचा आला खर्च 700 रुपये, पूर्ण दिवसाच्या जेवणाचा खर्च आला 400 रुपये, पेट्रोलचा खर्च आला 640 रुपये, म्हणजे एकूण 28 जानेवारीचा खर्च 1740 रुपये. मग नेक्स्ट डे आम्ही निघालो मिर्झापूरवरून varanasi साठी. 30 जानेवारी 2025 रोजी आम्ही varanasi ला निघालो मिर्झापूरवरून. तर 30 जानेवारी 2025ला पेट्रोलचा खर्च आला 1350 रुपये, जेवणाचा खर्च आला 250 रुपये. रूमचं भाडं तिकडं खूप हाय होतं. तसं मी व्हिडिओमध्ये तुम्हाला varanasi चा व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असेल की खूप एक्स्ट्रा भाडं घेतलं त्यांनी, डबलचं भाडं घेतलं. तर रूमचं भाडं घेतलं त्यांनी 3000 रुपये. तर एकूण खर्च 30 जानेवारीचा आला 4600 रुपये. नेक्स्ट डे 31 जानेवारी 2025ला आम्ही निघालो घरी परतण्यासाठी. तर 31 जानेवारी आम्ही रिवा सिटी करून आहे, रिवामध्ये राहिलो मध्य प्रदेशमध्ये. तर तिथं रूमचा खर्च आला 1300 रुपये, जेवणाचा खर्च आला पूर्ण दिवसाचा 710 रुपये, आणि पेट्रोलचा खर्च आला 815 रुपये. म्हणजे 31 जानेवारी 2025चा एकूण खर्च 2865 रुपये. नंतर 1 फेब्रुवारी 2025 रोजी आम्ही निघालो रिवा टू ओंकारेश्वरसाठी. तर 1 फेब्रुवारी 2000 रोजी पेट्रोलचा खर्च आला 2000 रुपये, जेवणाचा खर्च आला 1120 रुपये आणि रूमचं रेंट आलं 550 रुपये. तर MP मध्ये बेतुल सिटी आहे, तिथं राहिलो होतो. तिथं पण नॉर्मल रूम होतं, म्हणून 550 रुपये रूमचा खर्च झाला. 2 फेब्रुवारी 2025 रोजी पेट्रोलचा खर्च आला 1690 रुपये, जेवणाचा खर्च आला 730 रुपये आणि रूमचं भाडं होतं 500 रुपये. म्हणजे महाराष्ट्रामध्ये ऑलमोस्ट पोचलो होतो आम्ही. 2 फेब्रुवारीचा एकूण खर्च आला 2920 रुपये. मग नेक्स्ट डे 3 फेब्रुवारी 2000 रोजी आम्ही निघालो धुळे टू उल्हासनगरसाठी. 3 फेब्रुवारी 2025 रोजीचा पेट्रोलचा खर्च 1080 रुपये आणि जेवणाचे खर्च 350 रुपये पूर्ण दिवसाचा आणि राहण्याचा तर प्रश्नच नाही, घरी पोचलो होतो. म्हणून एकूण खर्च 3 तारखेचा 1430 रुपये. म्हणजे एकूण 9 दिवसाची ट्रिपचा खर्च मी आता तुम्हाला कॅल्क्युलेट करून दाखवतो. पेट्रोलचा खर्च आला 12,135 रुपये, फूडचा खर्च आला 5235 रुपये आणि टोटल 8 रूम झाले आमचे. 8 दिवसाच्या 8 रूमचं भाडं 8950 रुपये. म्हणजे टोटल कॅल्क्युलेशन इकडे तुम्हाला दिसेल 26,320 रुपये आलं. तर डिवाइड आम्ही 2 जण होतो, तर दोघांमध्ये डिवाइड केले तर पर पर्सनला खर्च आला 13,160 रुपये. अशी आमची 9 दिवसाची ट्रिप झाली आणि भरपूर मजा केली. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलाच असेल. तर गाईज, हा बजेट व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुम्हाला या बजेटमुळे थोडीशी हेल्प होईल तुमची ट्रिप अरेंज करायला, त्यामुळे हा बजेट व्हिडिओ बनवायचा उद्देश होता माझा. तुम्हाला पण महाकुंभला prayagrajला जायचं असेल, अजून 27 तारखेपर्यंत आहे महाकुंभ, तर गाईज तुम्हाला पण असा प्रवास करायचा असेल Mumbai to Prayagraj तर बाईकवर, तर असं बजेट तुम्ही काढून जाऊ शकता. तर कसा वाटला व्हिडिओ हा, तर त्यासाठी लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Till then bye.